दोन हजार बारामध्ये माझ्या असं लक्षात आलं की माझं वजन आठ किलो वाढलं. मी कधी लठ्ठ नव्हतो, मला कोण लठ्ठ नाही म्हणाल, पण माझ्या असं लक्षात आलं की बॅडमिंटन खेळताना तिसऱ्या चौथ्या गेमला माझा गुडघा दुखायला लागला. मग वजन केलं तर माझं आठ किलो जास्त. म्हणजे अनेक प्रयोग केले वजन कमी करायचे, तर आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी केले असतील. किती लोकांनी प्रयत्न केला वजन कमी करायचं तर हात वर करा. ज्यांनी हात वर केला नाही त्यांचा वजनामुळे झाला नाही खाली वर, असं मी समजतो. इथे आलेच कशाला असं नाही, ते वजन कमी करण्यासाठी तर आलात तुम्ही. मग अनेक प्रयोग केले. एक दिवस रात एक दिवस उपवास करायचा आठवड्यातून. पण त्या प्रयोगाचं फळ असं झालं की माझं वजन महिन्याभरामध्ये एक किलो वाढलं. कारण काय की जे लोक आडमधडम उपवास करतात, म्हणजे काय, आज सोमवार, उद्या चतुर्थी, परवा आणखीन काहीतरी, त्यांचं काय होतं, मेंदू कन्फ्यूज होऊन जातो. मेंदूला कळत नाही, त्याला असं वाटतं की आज तर खायला मिळालं पण याचा उद्याचा काही भरोसा नाही. आणि मेंदूला जर असं वाटलं उद्याचा भरोसा नाही, तर मेंदू काय करतो, जे खाल त्याचं रूपांतर चरबीत करून साठवून टाकतो आपण जिवंत राहण्यासाठी. याला म्हणतात स्टार्वेशन सिग्नल. आणि म्हणून जे लोक अडपधडम उपवास करतात त्या सगळ्या लोकांची पोटं सुटलेली आहेत, एकही जण फिट नाही. याचं कारण स्टार्वेशन सिग्नल. मग हा प्रयोग फसला. मग दुसरा प्रयोग केला, रात्री फळं खायचे. त्याचा फायदा व्हायचा की दुसऱ्या दिवशी पोट साफ व्हायचं, कारण फळामध्ये फायबर असतं. पण एक महिना केला, वजनावर काही परिणाम झाला नाही. मग अजून एक प्रयोग केला, फलाहार निराहार रसाहार. म्हणजे एक दिवशी फळं खायचे, एक दिवशी उपाशी राहायचं, एक दिवशी फक्त रस प्यायचा. पण हा प्रयोग मला काही दहा बारा दिवसापेक्षा जास्त करता आला नाही. कारण काय, रस प्यायचे म्हणजे काय, गाजर ते घ्यायचं, मिक्सरमध्ये टाकून तो ज्यूस काढायचा, प्यायचा. तर काय झालं, त्याच्यामुळे आपल्या शरीराला कच्चे पदार्थ पचवायची सवय नसते, त्यामुळे माझं पोट बिघडलं. मग तो प्रयोग थांबला. मग मला इंटरनेटवर एकाने जनरल मोटर्स डाएट म्हणून सांगितलं. कोणी केलं का तुमच्यापैकी? वा वा वा, मलकापूर प्रगत आहे तालुका. जेवढा तालुका किंवा जेवढं शहर प्रगत तेवढे हात जास्त वर. ते डाएट दिलेलं छान, त्यांनी गॅरंटी दिलेली आहे की आठ दिवसात तुमचं चार किलो वजन कमी होणार. पहिल्या दिवशी फळं, दुसऱ्या दिवशी भाज्या, एक दिवशी काय भात आणि टोमॅटो, एक दिवशी काय दूध आणि केळी, आणि शेवटच्या दिवशी एक मोठा बटाटा, त्याच्यावर एक चीजचा तुकडा आणि एक ग्लासभर वाईन. तर वाईन कशाला? ते म्हणजे सेलिब्रेट करा, तुमचं वजन आम्ही चार किलो कमी करून दिलं. अमेरिकन कंपनी, तोही प्रयोग केला आणि खरंच माझं वजन कमी झालं आठ दिवसात चार किलो. मी म्हटलं अरे उगीच आपण वेळ वाया घातला एवढा, हे आठ दिवसात चार किलो झालं, अजून एकदा करू म्हणजे आपलं काम झालं.
त्यांनी सांगितलं की मध्ये पाच सात दिवस गॅप घ्या आणि तुम्ही हे परत करू शकता. म्हणून मी करणार होतो, पण मध्ये काय गावाला गेलो म्हणून आठ दहा दिवस मला करता नाही आलं. मग म्हटलं चला आता सुरू करू सोमवारपासून, म्हणून पुन्हा वेईंग मशीनवर उभा राहिलो. वजन पुन्हा जागच्या जागी, जेवढं चार किलो कमी झालं तेवढं दहा दिवसात पुन्हा जागेवर आलं. ज्यांनी ज्यांनी हातवर केले त्यांचा अनुभव असाच आहे का? असाच अनुभव आहे, ह्याच्यापेक्षा वेगळा कोणाचा अनुभव नाही. मग आयुर्वेदिक होमिओपॅथिक औषधांचे प्रयोग केले, त्याचा काही उपयोग झाला नाही. मग ते हिरोईनचं पुस्तक मिळालं मला, दर दोन तीन तासाला काहीतरी खा. सगळ्या लठ्ठ लोकांना आवडणारा सल्ला दिलेला, खाऊन खाऊनच लठ्ठ झाला तो. त्याला आता ऑफिशियली सांगितलं डायटिंग म्हणून की दर तीन तासाला काहीतरी खायचं, उपाशी राहायचं नाही, भूक लागता कामा नये. मग तोही प्रयोग मी करून पाहिला. मग काय करायचं, सकाळी साडेपाचला उठलं की चहा आणि काहीतरी, साडेसातला पोहे उपमा खायचा, साडेनऊला कॉलेजला जाताना ज्यूस तरी प्यायचा, पोट रिकामं राहायला नको. मग कॉलेजला जाताना तीन डबे घेऊन जायचे, साडे अकराला पहिला डबा पोळी भाजी चटणी खायची, दीड वाजता दुसरा डबा, त्याच्यामध्ये भात वरण कोशिंबीर ते खायचे, आणि मग साडेतीनला खास डायटिंगचा डबा काढायचा, दीड काजू, अर्धी मनुका, दुधी भोपळ्याच्या तीन फोडी, बीटाची सालं. लठ्ठ लोकांचा मोठा प्रॉब्लेम आहे. त्यांना सांगितलं हवं ते खा, ते म्हणतात हे काय सल्ला आहे का म्हणतात. मग आम्ही त्यांना काय सांगतो आजकाल, सात खारका घ्या, उभ्या रेषेत मांडा, वरच्या दोन काढून टाका, खालच्या दोन काढून टाका, मग तीन नंबरचा डावा भाग खायचा, चार नंबरचा उजवा भाग खायचा आणि पाच नंबरचा डावा भाग खायचा. असं सांगितल्यावर एवढे खुश होतात, मग सर किती फी द्यायची तुम्हाला? मग घरी आलं की साडेपाचला खायचं, साडेसातला परत खायचं, साडेनऊला जेवण करायचं. रात्री एक दीड वाजता चुकून जाग आली तर स्वयंपाकघरात जायचं आणि डबे शोधायचे खायला काय हवं. माझ्या असं लक्षात आलं की माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कुठला शिल्लक उरला असेल आता, तो एवढाच आहे की आता काय खायचं, आता काय खायचं, आता काय खायचं. आणि महिन्याभरात माझ्या लक्षात आलं की आपलं बेल्ट आणखीन घट्ट व्हायला लागलेलं आहे. पण मी असा विचार केला की हा डाएट प्लॅन एवढा चांगला होता की मला काय सोडवलं गेलं नाही पटकन, इतक्या वेळा खायला मिळत होतं ना, म्हणून म्हटलं अजून महिनाभर करू, आपलं काहीतरी चुकत असेल. आणि महिनाभर अजून केला, दोन महिन्यांनी वजन केलं ते चार किलो वाढलेलं होतं. आता इतक्या वेळा खाल्ल्यावर वजन वाढणारच होतं, दुसरं काय होणार. पण एवढे सगळे प्रयोग करून काय झालं, एक तर माझं वजन वाढलं, नाही तर थोड्या काही दिवसासाठी कमी झालं आणि परत जागेवर येऊन थांबलं. ज्यांनी ज्यांनी वजन कमी करायचे प्रयोग केले त्यांचा अनुभव असाच आहे, कोणाचंही वजन कायमस्वरूपी कमी झालं नाही. सभागृहामध्ये काही श्रोत्यांमध्ये सिन्सिअर विद्यार्थी बसलेले आहेत. मला सिन्सिअर विद्यार्थ्यांची नेहमी भीती वाटत असते. काही लोक कागद, पेन, मोबाईलवर आजकाल नोट्स काढतात. आत्तापर्यंत मी जे सांगितलं ते सगळे फसलेले प्लॅन होते, लिहून घेऊ नका.
लिहिलं असेल तर लाल फुली भरून हे करायचं नाही म्हणून लिहा. आता लक्षात घ्या की हे तुमचे डाएट प्लॅन फसतात कशामुळे. तुम्ही तर सिन्सिअरली करता सगळं त्यांनी सांगितलेलं, पण फसतात कशामुळे? जगामध्ये दोनशे सत्तेचाळीस प्रकारचे डाएट प्लॅन आहेत आणि एक पुस्तक सुद्धा आहे ज्याचं नाव आहे वाय डाएट प्लॅन्स फेल. पहिलं कारण, काही डाएट प्लॅन तुम्हाला उपाशी ठेवतात. काय करायचं, एक डब्बा विकत आणायचा, चार हजार रुपयाचा डब्बा, त्याच्यात पावडर असते. काय करायचं मग, सकाळी उठल्यावर दोन चमचे पावडर ग्लासमध्ये टाकायची, शेक बनवायचा आणि प्यायचा उठल्या उठल्या. मग काय होतं, भूक लागत नाही चार वाजेपर्यंत. त्यांनी सांगितलं की तुम्ही भूक लागली की जेवा, मग चारला जेवायचं. मग काय होतं, एक महिनाभर तुम्ही करता, इफेक्टिव्हली काय झालेलं आहे, तुमचं एक जेवण बंद झालेलं आहे, एकाच जेवणावर काम चालू आहे. आता कॅलरीज कमी झाल्या खूप, वजन कमी होतं एखादा किलो, चार हजार रुपये गेले. पुढच्या महिन्यात दुसरा डबा, पुन्हा चार हजार जातात, पुन्हा एखादा किलो वजन कमी होतं. तिसऱ्या महिन्यामध्ये मात्र प्रॉब्लेम होतो थोडासा. घरी पाहुणे आलेले असतात, बायकोने आंब्याचा रस केलेला असतो, कांद्याची भजी बनवलेली असतात, कुरड्या पापड्या छान मस्त जेवण असतं सगळं, पाहुणे मस्त हाणतात, खायलाच आलेले असतात. आणि तुम्ही काय करता, दोन चमचे पावडर आणि शेक पिता. तेव्हा तुमच्या डोक्यात प्रकाश पडतो, अरे माझं आयुष्य असं असू शकत नाही. लोक आंब्याचा रस खातात आणि मी काय करतो, शेक पितो. आणि जेव्हा तुम्हाला हे शहाणपण येतं तेव्हा तुम्ही ते डब्बे बाजूला करता आणि आंब्याचा रस खायला सुरुवात केली की पुन्हा वजन जागेवर येऊन थांबतं. काही डाएट प्लॅन अवघड असतात, ते तुम्हाला अशा वस्तू आणायला सांगतात की मलकापूरमध्ये मिळणारच नाही. मग तुम्ही कुठून तरी जळगाव इकडून तिकडून आणता, मग त्या संपल्या एकदा वस्तू की तुमचा तो डाएट प्लॅन फसतो, कारण ते करताच येत नाही. काही खूप महागडे असतात डाएट प्लॅन. मुंबईमध्ये काही काही लोक ऐंशी हजार रुपये घेतात, एक लाख रुपये घेतात एकदा कन्सल्टेशन करायला फक्त. मग जर एक लाख रुपये मुंबईत दिले तर मलकापूरमध्ये येऊन सांगणार मी एवढा मूर्ख आहे, एक लाख खर्च केल्याने वजन काहीच कमी नाही झालं. काही डाएट प्लॅनमध्ये सारखं गायडन्स घ्यावं लागतं. एखादा पदार्थ खायचा असेल तर लगेच फोन करून विचारायचं, मॅडम मॅडम खाऊ का? आणि त्यांनी हो म्हटलं तर खायचं, नाही म्हटलं तर नाही खायचं. मग तुम्हाला ते हळूहळू लक्षात येतं की आपण कोणास तरी गुलाम व्हायला लागलेलो, आपल्याला काय जमणार नाही. काही डाएट प्लॅन सांस्कृतिकदृष्ट्या विपरीत असतात. एका पुण्याच्या मॅडमचा मला फोन आला, त्यामुळे सर या डाएट प्लॅनला कंटाळून गेले म्हणे. म्हटलं का हो, काय वजन कमी नाही झालं का? नाही झालं म्हणे, दोन किलो कमी दोन महिन्यात. म्हटलं चांगलं आहे की मग. म्हटलं करता तरी काय? काय नाही म्हणे, ब्रेकफास्टला चिकन खाते, लंचला मटन खाते आणि डिनरला फिश खाते म्हणे. मी म्हटलं चांगलं नाही, हे सगळे पौष्टिक पदार्थ आहेत, काय प्रॉब्लेम आहे? अहो म्हणे मी व्हेजिटेरियन होते म्हणे.
आता व्हेजिटेरियन माणसाला सकाळ दुपार संध्याकाळ तुम्ही मटन चिकन दिलं तर किती दिवस डाएट प्लॅन करणार तो माणूस? अशी अनेक कारणं आहेत त्याच्यामुळे डाएट प्लॅन फसतात. पण सगळ्यात महत्त्वाचं कारण तुम्हाला सांगतो, तुम्हाला असं वाटत असतं की आपलं वजन दुसऱ्या कोणीतरी कमी करावं, हे सगळ्यात मोठं कारण आहे ज्याच्यामुळे डाएट प्लॅन फसतात आणि वेट लॉस इंडस्ट्री तुम्हाला लुबाडते. याचं कारण हे आहे, जेव्हा तुमच्या वजनाची जबाबदारी तुम्ही स्वतः घ्याल तेव्हाच तुमचं वजन कमी होऊ शकेल. आणि ती जबाबदारी घ्यायला तुम्ही या व्याख्यानाला सुरुवात केली आणि किती वजन जास्त आहे आणि किती कमी करायचं ते तुम्ही शोधलं.